कुळगाव बदलापूर पालिका निवडणुकीचा निकाल लागून अवघा एक दिवस होत नाही तोच शहरात राजकीय तणाव निर्माण झाला आहे. बदलापूर पश्चिमेतील बॅरेज रोड परिसरात भाजपाचे पदाधिकारी राजेश परदेसी यांच्या चारचाकी वाहनाची मध्यरात्री तोडफोड करण्यात आली असून त्यांना जीवे मारण्याची उघड धमकी देण्यात आल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. हा हल्ला गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या सचिन खंडागळे उर्फ टकल्या याने केल्याचा आरोप आहे. भाजपाने या प्रकरणी शिवसेना शिंदे गटावर थेट आरोप करत पक्षांतराच्या रागातून हा प्रकार घडल्याचा दावा केला आहे. निवडणुकीपूर्वी राजेश परदेसी यांनी शिवसेना सोडून भाजपात प्रवेश केला होता. दरम्यान पोलिसांनी घटनास्थळी पाहणी केली असून आरोपी पसार आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांनी आरोपीचा गुन्हेगारी इतिहास असून यापूर्वी त्याला तडीपार करण्यात आल्याचे सांगितले आहे. आरोपीचा शोध सुरू असून लवकरच अटक करून कठोर कारवाई केली जाईल असे पोलिसांनी स्पष्ट केले आहे.
नमस्कार. मी एक इलेक्शनच्या 8 दिवसापूर्वी शिवसेनेमधून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश घेतला आणि लगेच 24 तासाच्या आतमध्ये माझ्यावरती एक हल्ला करण्यात आला. हल्ल्यातला आरोपी सचिन खंडागले उर्फ टाकल्या जाणून बुजून कट रचून त्यांनी माझ्यावरती हल्ला केला. त्या टायमाला पण त्याच्यावरती आपण फिर्याद केली होती, पोलीस स्टेशनला NC दाखल केली, पण त्याच्या टायमाला तो पसार झाला. त्याच्यानंतर निवडणूक झाली, निवडणूकचा निकाल लागला. आमच्या वार्डात आमचे उमेदवार चांगल्या मताधिकांनी जिंकून आले, त्याचा जल्लोष चालू होता. त्याच रात्री तो आला. त्याच्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये मी परत फिर्याद दिली की साहेब तो आलेला आहे, त्याला पकडा. मग ते पकडा म्हणून परत तो पळून गेला. पण काल रात्री 12, 12, 12:15च्या आतमध्ये तो माझ्या घराच्या खालती माझी गाडी पार्किंगमध्ये उभी होती रस्त्यावरती आला आणि मला जीवे मारायची धमकी देत, शिवीगाली देत करून त्यांनी हत्यार होती काहीतरी वस्तू घेऊन, म्हणजे लोखंडी वस्तूंनी गाडीवरती प्रहार केला माझ्या. हे सगळी लोकं बघत होती आणि मला आवाज आला तर मी विंडोमधून बाहेर आलो. विंडोमधून बाहेर आलो तर मी बघतो तर माझ्या गाडीवरती हे प्रहार चालू आहे. मी त्याला बोललो, "ए, थांब रे." तर बोलतो, तू खालती आहे, तुझा जीवच घेतो, तुला जीवेतून ठार मारतो. मी बोललो, हे प्रकार काय चालू आहे? मी एक निष्ठावंत कार्यकर्ता, भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश घेतला, मी कुठला पक्ष सोडून इथे आल्यानंतर हे असे प्रकार का करतात आहे? हे तुम्ही पर्सनली का घेताय? हे माझ्या पर्सनल प्रॉपर्टी आहे माझी, हे पर्सनल प्रॉपर्टीला तुम्ही आर्थिक नुकसान करताय, माझ्या जीवाला धोका आहे. तो एका कार्यालयाला कंटिन्यूस हजर असतो, निवडणूक असताना पण, म्हणजे ज्या दिवशी हल्ला केला त्या दिवसापासून तर 3 दिवसापूर्वी पण, म्हणजे कंटिन्यूस 3 दिवस त्या कार्यालयाला होता. याच प्रभाग क्रमांक 11च्या कार्यालयामध्ये त्याला मी स्वतः बघितलं आहे. त्याच्यानंतर परत निवडणूक झाली, निकाल लागला, त्या दिवशीसुद्धा तो तिथेच होता. मी साहेबांना पण सांगितलं की साहेब, हा तडीपारचा आरोपी माझ्यावरती हल्ला करून परत तो इथे आलेला आहे आणि तो कार्यालयाला मला दिसला आहे.
या प्रभागात हां, तो सेनेमधून एक प्रभागामधून जो निवडून आलेला आहे, हा त्या प्रभागात म्हणजे आमचा प्रभाग, प्रभाग क्रमांक 11मध्ये जे निवडणूक लढून सेनेचा उमेदवार, शिवसेनेचा उमेदवार जो निवडून आला आहे, त्या प्रभागातला त्या उमेदवाराच्या कॅबिनमध्ये रोडवरती जल्लोष करताना दिसतोय, तिथे आहे तो. म्हणजे माझा एकच हेतू आहे की एवढा पर्सनल का घेतलाय? काल रात्री पोलीस स्टेशन जाऊन रीतसर FIR नोंद केली आहे. याच्या पहिले मी NC नोंद केली होती, आता रीतसर FIR नोंद केला आहे. आणि मी पोलीस प्रशासनची एकच विनंती करतो की माझ्या जीवाला काय झाला तर याचा जिम्मेदार जो याच्या पाठीमागचा सूत्रधार तो आहे. आणि कारण की याच्यामध्ये एवढी ताकद नाही आहे की एवढा मोठा क्रिमिनल नाही ते पोलिसांच्या पोलिसांच्या पुढचा क्रिमिनल म्हणजे एवढा मोठा क्रिमिनल झाला का? याला कोणतरी सूत्रधार आहे, त्या सूत्रधारला पकडा. याला पकडला की सूत्रधार भेटेल नक्की. आणि माझी हीच विनंती आहे की हे माझे जे पर्सनली नुकसान करतात आहे, माझ्या जीवाला पण धोका देत आहे, हे का लावलंय तुम्ही? आणि मी विनंती करतोय पोलीस प्रशासनची की हे तुम्ही याला काहीतरी योग्य ती कडक कारवाई करण्यात यावी.
या बॅरेज रोड परिसरामध्ये प्रणिता कुलकर्णी या जशा जिंकल्या निवडणुकीमध्ये, तसा येथील शिवसेनेचे काही कार्यकर्ते आणि त्यांचे काही गुन्हेगारी स्वरूपाचे ज्यांनी पाळलेले गुंड आहेत असे लोक या ठिकाणी आमच्या राजेश परदेशी या एक सच्चा कार्यकर्त्याला नाहक त्रास देत आहेत. आणि हा कोण टकल्या का फकल्या कोण जो आहे तो याच्यापूर्वीसुद्धा त्याला जीवे मारण्याची धमकी दिली होती आणि आज रात्री त्यांनी येऊन ही गाडी या ठिकाणी आपण फोडलेली दिसते. आमच्या प्रणिताताई कुलकर्णी आणि संबंधित या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या महिला सगळ्या रस्त्यावरती उतरलेल्या आहेत. या ठिकाणी आमच्या महिला आघाडी प्रमुख दमयंती पवारसुद्धा आहेत. मला वाटतं की याच मुद्द्यावरती आम्ही निवडणूक लढवलेली आहे की या शहरातली गुंडगिरी संपवायची आहे, हात तोडण्याची भाषा आम्हाला संपवायची आहे. आम्ही हात तोडणारे नाही तर हात जोडणारे आहोत. आम्ही महिलांचा अपमान करणारे नाही आहेत तर सन्मान करणारे आहोत. आणि या मुद्द्यावरती लोकांनी आम्हाला निवडून दिलेलं आहे. या शहरामधून जो काही गुंड असेल किंवा त्याचा कोण सूत्रधार असेल त्या सर्वांना हद्दपार केलं जाईल आणि या बदलापूर शहरामध्ये शांततेचं वातावरण पसरवण्याची जबाबदारी आता पोलीस डिपार्टमेंटची आहे. मी स्वतः या संदर्भामध्ये PI शिंदेंशी पण बोललो आणि या संदर्भामध्ये मी DCP साहेबांशी त्यांची भेट घेऊनसुद्धा बोलणार आहे. योग्य ती कारवाई केली जाईल आणि आम्ही अशा या गुंड प्रवृत्तीच्या लोकांना काही भीक पण घालत नाही आणि या ठिकाणी महिला सुरक्षित राहाव्या यासाठी आमची जबाबदारी ती आम्ही निश्चित पाळू. अशा प्रकारे जर काही खुलेआम जर काही येऊन करत असतील तर हा दहशत पसरवण्याचाच प्रकार आहे आणि याच्यामागे ज्यांचा पाठिंबा आहे ते तुम्हा आम्हाला सर्वांना माहीत आहेत कोण आहेत, ज्यांनी हे गुंड पाळलेले आहेत त्यांनी. आणि निश्चित येणाऱ्या काळात बदलापूरकरांनी एकदा धडा शिकवलेलाच आहे, पण आता त्याचा समोपचार निपटारा करण्याकरता आम्ही समर्थ आहोत.